श्री स्वामी समर्थ. Chetana Pravah यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून स्वामी मी काय करू ही प्रश्न उत्तराची जी आपली सिरीज आहे ती बंद होती, कारण त्यावेळेस देखील बऱ्याच ताईंनी दादांनी आपल्याला प्रश्न विचारले होते आणि आता नवरात्रीमध्ये सुद्धा बऱ्याच दादांनी आणि ताईंनी आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. तर आता मागील जे प्रश्न आहेत ते तर आपण घेऊ शकत नाही, पण आता जे नवीन प्रश्न आलेले आहेत ते सर्व प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते, बऱ्याच अशा ताई आहेत ज्यांना टेलिग्राम वापरता येत नाही किंवा टेलिग्रामवरती मेसेज करता येत नाही आणि YouTubeला कमेंट करून सांगण्यासारख्या बऱ्याच अशा काही गोष्टी असतात की त्या स्पष्टपणे तिथे विचारू शकत नाही. तर त्या सर्वांना मी एक गोष्ट सांगू इच्छिते की आपण आपला व्हॉट्सअप नंबर सुरू केलेला आहे. तर स्क्रीनवरती तुम्हाला आपला व्हॉट्सअप नंबर दिसत असेल, त्या व्हॉट्सअप नंबरवरून तुम्ही आम्हाला तुमचे जे प्रश्न आहेत, तुमचे जे शंका आहेत किंवा तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व आम्हाला मेसेज करून तुम्ही कळवू शकता. चला तर मग आजच्या आपल्या स्वामी मी काय करू या सिरीजच्या 13व्या भागाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
बऱ्याच ताईंनी दादांनी प्रश्न पाठवले होते नवरात्रीमध्ये, तर ते सर्व प्रश्न मी लिहून घेतलेले आहेत. तर सर्वात पहिल्यांदा जे प्रश्न आलेला आहे एका ताईंनी पाठवलेला आहे, त्यांचं नाव आहे गोदावरी पटणे. त्या ताईंनी असं विचारलेलं आहे की स्वामीकडून दीक्षा न घेता साधना उपासना केली तर चालेल का?
तर हा प्रश्न असा आहे की एखाद्या स्त्रीने विचारणं की मी लग्न न करता संसार करू शकते का, किंवा एखाद्या मुलानं असं विचारणं आहे की मी शाळेत ॲडमिशन न घेता, प्रवेश न घेता किंवा प्रवेशाची जी प्रक्रिया आहे ती न करता मी शिक्षण घेऊ शकतो का, मला डिग्री भेटतील का? किंवा असं आहे की एखाद्या शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये बियाणं न पेरता, पेरणी न करता उत्पन्नाची अपेक्षा ठेवणे. अगदी तसंच हा पण प्रश्न आहे. जर आपण स्वामींकडून दीक्षा जर नाही घेतली, गुरु जर आपण बनवलं नाही, तर आपण जे काही साधना करत असतो, उपासना करत असतो, जप करत असतो, ह्या सर्वाचं पुण्य आपल्याला केवळ एक शुभ कर्म केल्याचं पुण्य भेटत असतं, त्याचं काहीही फळ आपल्याला भेटत नाही. तर त्यासाठी पहिल्यांदा तर आपल्या शास्त्रामध्येच असं सांगितलेलं आहे की कुठलीही जर साधना करत असाल, उपासना करत असाल, तुम्हाला आत्मोन्नती साधायची असेल किंवा भौतिक उन्नती साधायची असेल, त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा गुरूंची शरण घेणं गरजेचं आहे. जर कुठल्याही प्रकारच्या मंत्राचा जप करत असाल, साधना करत असाल किंवा मंत्रसिद्धी जर करायची असेल तर त्यासाठी पहिल्यांदा गुरूंचा आधार असणं गरजेचं आहे. गुरूंचं अधिष्ठान त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे आपल्या साधनेला. त्याच वेळेस ती साधना सफल होते. तर याच्यामध्ये आतली गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस आपण साधना उपासना करत असतो किंवा कुठल्याही मंत्राचं अनुष्ठान करतो आपण किंवा कुठल्याही मंत्राचं जप करतो आपण, कुठली छोटीशी साधना जरी असली तर त्याचं जे पुण्य असतं त्याला जर संरक्षण कवच नसेल तर त्याचं पुण्य यक्ष, किन्नर, गंधर्व इथपर्यंत की इंद्रदेवसुद्धा आपलं ते पुण्य हरण करून घेऊन जातो. मग आपण जप करत राहतो, साधना करत राहतो आणि आपल्या हाताला काहीच लागत. यासाठी आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये गुरु शिष्य परंपरेला खूप मोठं महत्त्व आहे.
गुरु हे फक्त आध्यात्मिक आपलं संरक्षण नाही, तर आपले मार्गदर्शक आहेत. गुरु आपल्याला प्रेरणा देतात. ज्यावेळेस आपण योग्य दिशेने साधना करायला सुरुवात करतो, गुरूंचा हात धरून आपण साधना ज्यावेळेस सुरू करतो, जसं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की गुरु उपदिष्ट मार्गेन, गुरुंनी सांगितलेल्याप्रमाणे आपली साधना ज्यावेळेस सुरू होते त्यावेळेस गुरु आपल्याला प्रेरणा देतात. एखादी जर चुकीची गोष्ट आपल्याकडून घडत असतील तर गुरु आपल्याला सावध करतात. एखादा काय जर पुढे धोका असेल तर गुरु आपल्याला अगोदरच हे करतात, सावध करतात, संकेत देतात आपल्याला त्या पद्धतीने. तर त्यासाठी गुरु असणं अतिशय आवश्यक आहे. तर मला ताईंना एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला जर अध्यात्माच्या मार्गावरती चालायचं असेल किंवा साधना करायची असेल, भक्ती करायची असेल किंवा आत्मोन्नती जर साधायची असेल किंवा भौतिक उन्नती जर साधायची असेल तर तुम्हाला पहिल्यांदा गुरु करून घेणं खूप आवश्यक आहे. कारण आपण संसारामध्ये सुद्धा बरेच आपल्याला साधना कराव्या लागतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी असते उपासना, यशप्राप्तीसाठी आपण उपासना करतो. वेगवेगळे सण असतात, उत्सव असतात, वार असतात, पर्व असतात, त्या काळात साधना करावी लागते. मग ही साधना जी आहे ही सार्थक व्हावी म्हणून आपल्याला गुरु असणे आवश्यक आहे. गुरु नसतील आणि आपण जर असंच करत असू साधना, तर ते त्याचं काय आपल्याला हे भेटत काही भेटत.
फळ वगैरे काही मिळणार नाही.
मग त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट अशी आहे की काही लोक म्हणतात की आम्ही स्वामींना गुरु मानतो, तर गुरु बनवण्याची काय गरज आहे, आम्ही गुरु मानलेलोच आहे ऑलरेडी त्यांना. दीक्षा घेतल्यामुळे तुमचे स्वामीबरोबर जे संबंध आहेत ते आणखीन घट्ट होणार आहेत, मजबूत होणार आहेत. दीक्षा घेणं म्हणजे एका प्रकारे आजच्या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर स्वामींना आपलं कन्सेंट देण्यासारखं आहे, आपली सहमती प्रदान करण्यासारखं आहे की मी आजपासून तुमचा, यापुढे तुम्ही मला सांभाळायचं.
एकंदरीत आपली सर्व जिम्मेदारी दुसऱ्यावर
असतेच असतेच, गुरुवरतीच जबाबदारी असते. जोपर्यंत शिष्याचं पूर्ण कल्याण होत नाही तोपर्यंत गुरु आपल्या शिष्याचं रक्षण करत असतात, आपल्या शिष्याचा पिछा सोडत नाहीत. जोपर्यंत त्याला साक्षात्कार होत नाही, आत्मज्ञान प्राप्त होत नाही किंवा त्याचं आत्मकल्याण होत नाही तोपर्यंत गुरु आणि गुरुमंत्र आपला पिछा सोडत नसतो. तर मग आपल्या कल्याणासाठी जर गुरु एवढं तत्पर असतील तर आपल्याला कुठं त्याच्यामध्ये हे रिस्क आहे त्याच्यामध्ये. उलट आपल्याला तारायला बसलेले आहेत गुरु, तर आपल्याला त्यांची शरण घ्यायला कसली संकोच आहे, कसलं काय आपल्याला त्या ठिकाणी भीती कसली आहे त्या ठिकाणी. तर सरळ मला एक स्पष्ट सांगायचं आहे की असे कुठलेही तर्क न करता किंवा त्याच्यामध्ये कुठलीही शंका कुशंका किंवा काहीही डोक्यात न आणता सरळ सद्गुरूंना शरण जाणं आणि दीक्षा घेऊन आपला आध्यात्मिक प्रवास व्यवस्थित सुरू करणं, साधना आपली व्यवस्थित सुरू करणं आणि भौतिकसुद्धा जे काही असतील साधना ते सुद्धा तुम्ही करून चांगलं यश मिळवू शकता, धनप्राप्ती करू शकता, नोकरीमध्ये व्यवसायामध्ये प्रगती करू शकता.
तर दुसरा एक प्रश्न असा आलेला आहे, केतनदादा देशमुख यांनी हा प्रश्न टेलिग्रामला मला विचारला होता. एकाच माळेवर वेगवेगळ्या मंत्राचा जप केला तर चालतो का? का माळ वेगळी ठेवावी, असं दादांनी विचारलेलं आहे.
हाच प्रश्न आपल्याला अरविंद दादा सातपुतेने त्यांनी सुद्धा विचारलेला होता दादाने. तर माळ जी असते आपली गुरुमाळ, जी माळ आपण सिद्ध केलेली असते आणि ज्यावरती आपण गुरुमंत्राचा जप करत असतो, ती गुरुमाळ जी असते ती अत्यंत शक्तिशाली आहे. आपली गुरुमाळ अशा पद्धतीने सांगितलेलं आहे की ते आपले संरक्षक आहे, आपल्याला त्या भगवत सत्तेबरोबर जोडणारे, आपली साधना सफल करण्याचं एकमेव नाव असल्यासारखं आहे, आपल्याला तारून नेणारे गुरुमाळ आपली. तर त्यासाठी त्याच्यामध्ये खूप भयंकर शक्ती आहे. शास्त्रामध्ये गुरुमाळेचं खूप मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. तर गुरुमाळ जी असते ती अत्यंत शक्तिशाली असते. त्यामुळं जी माळ सिद्ध केलेली आहे, जिच्यामध्ये शक्ती आहे, त्याच माळेवरती आपण इतर मंत्राचा जर जप केला तर ते मंत्रसुद्धा लवकर सिद्ध होणार आहे. त्या मंत्राची शक्तीसुद्धा लवकर ॲक्टिव्ह होणार आहे. ज्याप्रमाणे आपण कुठेही जर प्रवासाला जात असो, आपल्याकडे 4-5 गाड्या आहेत, त्यातली एकच गाडी चांगली आहे आणि तिचा वेग पण चांगला आहे, ॲव्हरेज पण चांगला आहे आणि बाकीच्या गाड्या ज्या आहेत ते थोड्याफार खराब आहेत किंवा रस्त्यात बिघाड होऊ शकतो अशा गाड्या. तर आपण कुठली गाडी घेऊन जातो? जी चांगली गाडी आहे ती घेऊन जातो. कारण आपल्याला अपेक्षित काय असतं, प्रवास आपला सुरक्षित व्हायला पाहिजे आणि वेळेवर व्हायला पाहिजे. अगदी तसंच अध्यात्मामध्ये सुद्धा हेच आहे की ज्या माळेवरती, ज्या आसनावरती, ज्या ठिकाणी बसून, ज्या वेळेमध्ये आपण साधना करतो, त्या सर्व गोष्टी साधल्यानंतर आपली साधना तात्काळ सफलतेला जाऊन पोहोचत असते. तर एकंदरीत जी माळ सिद्ध केलेली असते त्या सिद्ध केलेल्या माळेवरती जर आपण जप केला कुठल्याही मंत्राचा, तर ते मंत्र लवकर सिद्ध होते. त्यासाठी आपल्याला आपल्या गुरुमाळेवरती जप करायचा आहे.
तर पुढील प्रश्न जो आहे तो विराज केतकर या दादाने विचारलेला आहे. ताई, युट्यूबवर बरेच लोक सांगत आहे की येत्या 2-3 वर्षामध्ये सर्व काही नष्ट होणार आहे, महाप्रलय येणार आहे. हे किती खरं आहे आणि हे खरं असेल तर यातून वाचण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, असा हा प्रश्न दादांनी विचारलेला आहे.
त्यावेळेस सर्वांना एक गोष्ट मला स्पष्ट सांगायची आहे. ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत आता गेल्या 2-3 वर्षापासून, आजकाल त्या गोष्टी काय इनडायरेक्टली आपल्याला ॲस्ट्रॉलॉजर म्हणजे जे ज्योतिष सांगणारे असतात, अशा अज्ञात ज्योतिषी लोकांना पकडून आणून त्यांना पॉडकास्टमध्ये बसून ह्या गोष्टी सर्व सांगितलं जातं किंवा अज्ञात व्यक्तीद्वारे असं ज्या परिचयातच नव्हती कधी, अशा लोकांना त्या ठिकाणी बसून बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात. आणि ते सांगण्याचं सगळं जे असतं पूर्ण, ते पूर्ण एक पूर्वनियोजित असतं सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी सगळ्या ते एकदम म्हणजे एक चित्रपट जसं बनवलेलं असतं त्या पद्धतीनं सर्व पूर्ण सेटअप उभं करून त्या सर्व गोष्टी केलेल्या असतात. आणि अशा रीतीनं तुमच्या पुढे ते ताट वाढून आणून ठेवलं जातं की ते पाहिल्यानंतर प्रत्येकाला ते खावंसं होतं, प्रत्येकालाच त्याचं आकर्षण निर्माण होतं. अशा पद्धतीने त्या गोष्टी आपल्यासमोर आणल्या जातात. पण प्रत्यक्ष जर सत्य जर त्याच्या मागचं पाहायला गेलं आपण, तर हे जे काही गोष्टी चाललेल्या आहेत ह्या सर्व नैसर्गिक गोष्टी नसून किंवा ह्या सर्व गोष्टी आध्यात्मिकसुद्धा नसून, भगवंत तर कोणाचंच असं करत नाही.
मग या सर्व गोष्टी कृत्रिम आहेत असं म्हणायला काय हरकत?
काय करतो तर जाणीवपूर्वक ह्या सर्व गोष्टी घडत आहेत. निसर्गात होणारे बदल असेल किंवा काही असेल, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, एक दोन गोष्टी नाही, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे सर्व गोष्टी एका नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न चालू आहे. तर हा विषय आपला नाही आहे. आणि त्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे की 2030पर्यंत सर्व विनाश होणार आहे का, संपून जाणार आहे का, तर ज्यावेळेस मानवाची अति होते कुठल्याही गोष्टीची, त्यावेळेस आपण म्हणतो एक म्हण आहे, अति तिथे माती. अगदी त्या पद्धतीनं अति जर केली कुणी तर निसर्गावर त्याचा परिणाम होणार आहे आणि निसर्ग त्या गोष्टी सहन करणार नाही. निसर्गामध्ये जर कुणी ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम आपल्याला निश्चित भोगावे लागतात. याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. जीवजंतू कितीतरी मरत आहेत त्याच्यामध्ये, पक्षी याच्यामध्ये कितीतरी जात आहेत, कितीतरी पशु याच्यामध्ये हे होत आहेत, याच्यामध्ये कितीतरी निसर्गाची हानी होत आहे. हे प्रकृती सहन करत नाही. जास्त ढवळाढवळ व्हायला लागली की प्रकृती मग तिच्या पद्धतीनं ती कव्हर करते सगळ्या गोष्टी. मग त्याच्यामध्ये काय होतं, जे सज्जन आहेत त्या दुर्जनाबरोबर सज्जनसुद्धा त्याच्यामध्ये भरडले जातात. तर त्यातून वाचण्यासाठी आपल्याला एकमेव उपाय म्हणजे अध्यात्म आहे. आणि अध्यात्म आपल्याला शुद्ध रीतीने करायचं. जर आपण आजकाल असे बरेच लोक आहेत, अध्यात्माच्या नावाखाली वेगळ्याच गोष्टी चालू आहेत, वेगळ्याच गोष्टी सांगितल्या जातात. आणि मुळात म्हणजे जे अध्यात्माचे मार्गदर्शक आहेत, मग ते कोणीही असतील, त्यांचं उद्दिष्ट कुठंतरी चुकलेलं आहे. उद्देश जे आहे ते उद्देश त्यांचं कुठंतरी गडबडलेलं आहे. त्यांचं जर उद्देश लोककल्याणाचा असतं, त्यांचा उद्देश जर लोकांच्या आत्मकल्याणाचा उद्देश जर असतं त्यांचं, लोकांना आपल्याला सर्वांचं मंगल करायचं आहे असं जर उद्देश त्यांचा असतं तर ते आपल्याला योग्य मार्गदर्शन केलं आहे. पण त्यांचा उद्देश आज असं झालेला आहे की लोकांचं काय व्हायचं होत, आपल्याला मान भेटायला पाहिजे, प्रसिद्धी भेटायला पाहिजे, आपली लाईफस्टाईल जी आहे ते एकदम लक्झरी लाईफस्टाईल असायला पाहिजे आपली, आपल्याला सगळ्या सुखसुविधा भेटायला पाहिजे, आपलं बँक बॅलन्स चांगलं असायला पाहिजे आणि सगळीकडे आपली प्रतिष्ठा असायला पाहिजे. अशा पद्धतीचं ते आध्यात्मिक जे नेतृत्व करणारे लोक आहेत त्यांचे उद्दिष्ट अशा प्रकारे असल्यामुळं किंवा उद्देश अशा प्रकारचे झालेले असल्यामुळं शुद्ध अध्यात्म जे आहे ते कुठेतरी हरवल्यासारखं झालेलं आहे. तर आता आपल्याला ते शोधायचं आहे. मग शोधण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपली जी सत्यदृष्टी आहे ती जागृत ठेवायची आपल्याला, सत्याच्या शोधात राहायचं आहे आपल्याला. सत्याचा शोध जर आपण सोडून दिला की आणखीन काय असेल सत्य, आणखीन काय सत्य असेल याच्यामध्ये, ज्यावेळेस आपण सत्याच्या शोधात राहतो त्यावेळेस खऱ्या गोष्टी आपल्याला भेटू लागतात. आणि ज्या ठिकाणी आपण पूर्ण विराम देतो की आता झालं, आपल्याला भेटलं हे, त्यावेळेस आपला प्रवास तिथेच खंडित होतो. तर ज्या गोष्टी सांगितल्या जायला लागल्यात की जगबुडी होणार आहे किंवा विनाश होणार आहे सगळं किंवा सर्व गोष्टी संपून जाणार आहेत, नष्ट होणार आहेत, तर हे जे सांगितलं जायला लागले तर यातून तर आपण सुटू शकत नाही, पृथ्वीवरतीच राहणार आहे ना आपण. प्रकृतीचा जर कोप झाला तर आपण कुठे जाणार आहे? मग यातून वाचण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे अध्यात्माचा आहे. मग अध्यात्म आपल्याला कसं वाचवतं याच्यामधून? ज्या वेळेस आपण आध्यात्मिक उपासना सुरू करतो, आध्यात्मिक साधना सुरू करतो, ध्यान मार्ग सुरू करतो आपण, एक लक्षात ठेवा, जोपर्यंत देहबुद्धी आपली टिकून आहे तोपर्यंत आपला विनाश निश्चित आहे. ज्या दिवशी आपली देहबुद्धी आपण संपवून टाकणार आणि आपल्याला आत्म्याचं जे आपलं अस्तित्व आहे ते ज्यावेळेस आपल्याला स्पष्ट होऊ लागेल, आपण आत्मा आहोत, अमर आत्मा आहोत. भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहंती पावक. म्हणजे मला कुठलंही शस्त्र जे आहे, अस्त्र जे आहे ते मला कापू शकत नाही, भेदू शकत नाही, मला नष्ट करू शकत नाही, मला अग्नी जाळू शकत नाही, मला पाणी बुडवू शकत नाही, मला वारा वाहून घेऊ जाऊ शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टीच्या पेक्षा मी वेगळा आहे. मग मी कोण आहे? मी आत्मा आहे. आणि ह्या आत्म्याकडं जो प्रवास आहे तो प्रवास म्हणजेच अध्यात्म. आणि ह्या प्रवासाला आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि शुद्ध अध्यात्माला ज्यावेळेस आपण सुरुवात करतो, हळूहळू हळूहळू आपण जसं जसं पुढे जातो आपण, तोपर्यंत राहणारच आहे दुनिया. मग आपले तोपर्यंत जेवढी साधना होईल तेवढी साधना करून घ्या. आपलं उद्दिष्ट जे आहे ना, आजपर्यंत संसाराचं उद्दिष्ट होतं, आता त्या नश्वर संसाराला फक्त आपल्याला एक क्रिया म्हणून करायची आहे, एक कर्म म्हणून करायचं आपल्याला. आणि आतून उद्दिष्ट काय ठेवायचं आहे? आत्मउन्नतीचं उद्दिष्ट, आत्मबोधाचं उद्दिष्ट ठेवायचं, आपलं कल्याण करून घ्यायचं हे आपल्याला उद्दिष्ट ठेवायचं. आणि हे उद्दिष्ट घेऊन ज्यावेळेस आपण साधना करणार, उपासना करणार, त्यावेळेस कितीही मोठा प्रलय आला किंवा काही जरी झालं तर भगवद्गीतेमध्ये असं सांगितलेलं आहे की साधना करत करत, उपासना करत करत, भक्ती करत करत एखाद्या भक्ताचा, एखाद्या साधकाचा जर मृत्यू झाला तर परत त्याला मनुष्य योनीमध्ये जन्म भेटतो आणि अशा ठिकाणी जन्म भेटतो की ज्या ठिकाणी परत त्याच्या साधना, उपासना, त्याची जी काही भक्ती आहे ती परत पूर्ववत जिथं थांबलेली होती तिथून परत सुरू व्हायला पाहिजे. आणि असं पोषक वातावरण सुद्धा त्याला त्या ठिकाणी भेटतं. अशा परिवारामध्येच त्याला पाठवलं जातं किंवा अशा ठिकाणी त्याला पाठवलं जातं की जिथून उठून अध्यात्माकडे जाऊ शकेल, परत त्याचा प्रवास परत सुरू होतो. आणि मुळात सांगायचं म्हणजे हा जो प्रश्न विचारलेला आहे तर ह्या गोष्टी होणारच होणार आहेत. अति झालेली आहे, प्रकृतीचा कोप एका दिवशी निश्चित होणार आहे. फक्त आपल्याला साधकांना काय करायचं, सज्जनांना काय करायचं, ईश्वर भक्तीमध्ये आपल्याला स्वतःला अर्पण करून टाकायचं.
लीन होईल.
लीन व्हायचे. गुरूंचा हात धरायचे आहे आणि आपल्याला साधना करत राहायचे.
तर पुढील जो प्रश्न आहे तो शुभदा देसाई ताई यांनी विचारलेला आहे. त्या म्हणत आहेत की गेल्या 5 वर्षापासून मी एका संस्थेशी जुळून आहे, स्वामी सेवा करत आहे, पण मला तिथे मानसिक समाधान सोडून काहीच भेटले नाही. त्या ताईंनी संस्थेचं नाव देखील इथं सांगितलेलं आहे, पण आपण आपल्या चॅनलवरती कुठल्याही संस्थेचं नाव घेत नाही, त्यामुळे मी इथे घेतलेलं नाही आहे. ते तुमच्याप्रमाणे स्पष्ट सत्य सांगत नाहीत. मला माझी आध्यात्मिक उन्नती करायची आहे, मला कुठेही अडकून राहायचे नाही, कृपया योग्य मार्गदर्शन करा. शुभदा देसाई, पुणे, असं ताईंनी मेसेज टाकलेला आहे.
तर मला त्यांना एक सांगायचं आहे की स्वामी सेवेमध्ये जेवढ्या संस्था आहेत त्या सर्व योग्यरीतीनं काम करत आहेत. प्रत्येक संस्था असतील किंवा कुणीही व्यक्ती असतील, ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणी त्यांचं त्यांचं काम योग्यरीतीनं करत आहेत. स्वामींनी त्यांना ज्या सेवेसाठी निवडलेलं आहे ती सेवा ते उत्तम रीतीनं करत आहेत आणि प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी योग्य आहे. त्यामुळे कोणालाही आपल्याला नावं ठेवायचे नाही किंवा कोणाचाही द्वेष आपल्याला करायचा नाही कधी. भक्ती मार्गामध्ये सर्वात मोठा अडथळा म्हणजे द्वेष. ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीचा द्वेष करायला सुरुवात करतो त्यावेळेस आपली भक्ती क्षीण व्हायला सुरुवात होते, आपली साधना उपासना जी आहे ती क्षीण व्हायला सुरुवात होते. त्यामुळं सर्वांना मला एक सांगायचं आहे की कुणाचाही कधीच द्वेष करू नका. जर भक्ती करत असाल, अध्यात्माच्या मार्गावरती जर असाल तर कधीच कुणाचाही द्वेष करू नका. तर ताईंनी जे सांगितलेलं आहे ते कुठल्याही संस्थेशी जुळलेले असतील आणि त्यांना जर त्या ठिकाणी काही भेटत नसेल तर त्याचा अर्थ असा नाही की ते त्यांच्यापासून काहीतरी लपवत आहेत किंवा ते मुद्दामहून झाकून ठेवत आहेत किंवा सांगत नाहीत, असं नसतो. खरोखर त्यांचा उद्देश जर सेवा करण्याचा असेल, स्वामी सेवा करणे हाच जर त्यांचा उद्देश असेल, स्वामी भक्तांना साधनेबद्दल मार्गदर्शन करणं किंवा साधनेमध्ये त्यांना हेल्प करणं, मदत करणं हा जर त्यांचा उद्देश असेल तर ते अवश्य त्यांच्या पद्धतीने काम करत आहेत. आणि याच्यामध्ये काय आहे, प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी असते, त्यामुळे आपण त्यांना चुकीचं समजायचं नसतं कधी, ते त्यांच्या पद्धतीने करत आहेत. तर मला एक सांगायचं आहे, आणि जेवढे सेवा करणारे आहेत ना, एवढे संस्था आणि जे पण कोणी व्यक्ती असतील साधक, आपलेच ते सर्व गुरुबंधू आहेत. आम्ही तुम्हाला सांगत आहोत म्हणताना आम्ही कोणी मोठे नाही, आम्ही सुद्धा एक साधकच आहे आणि तुम्ही सुद्धा एक साधकच आहात. ज्या साधकांना थोडीफार माहिती आहे त्या साधकांनी ज्यांना माहिती नाही त्या साधकांना सांगणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण तुम्ही आमचे गुरुबंधू आहात. गुरुबंधूला गुरुबंधूंनी मदत करणं, जसं आपल्या परिवारामध्ये मोठा भाऊ जर डॉक्टर झालेला असेल आणि लहान भाऊ जर म्हणत असेल मलाही डॉक्टरच व्हायचं, तर मोठा भाऊ त्याला शिक्षणामध्ये, त्याला सगळ्या गोष्टी सांगण्यामध्ये जसं हेल्प करत असतो, अगदी त्याच पद्धतीने गुरुबंधू या नात्याने तुम्हाला आम्ही मदत करत आहोत. गुरुबंधू या नात्याने तुम्हाला आम्ही प्रत्येक गोष्टी सांगत असतो. या साधनेच्या मार्गावरती चालत असताना, या साधनापथावरती चालत असताना एका साधकाने दुसऱ्या साधकांना मदत करणं, एका भक्ताने दुसऱ्या भक्तांना मदत करणं हे एकमेकाचं कर्तव्य असतं आणि ते कर्तव्य आपण पार पाडत आहोत. जर तुम्हाला जर कुठं असं आढळत असेल की उद्दिष्ट चुकीचं आहे त्यांचं, त्यांचा उद्देशच चुकीचा आहे. असं जर तुम्हाला दिसत असेल, समजा मी तुम्हाला काहीतरी सांगतोय आणि त्यामागे माझा उद्देश असा आहे की मला त्यातून प्रसिद्धी मिळवायची आहे, मला माझी लाईफ जी आहे ती सेटल करायची आहे मला, किंवा मला माझी लाईफ जी आहे ती एकदम लक्झरी लाईफ मला जगायची आहे. कशाच्या बळावरती? हां, मला हे फक्त बोलायचं आहे मला आणि बोलून त्या पद्धतीनं सगळं तुम्हाला काय म्हणतात त्याला, एक मधाळ बोलणं म्हणतात त्याला, एक बोलण्याची पॉलिसी असते, त्या पद्धतीनं बोलून लोकांना अट्रॅक्ट करणं आणि आपल्याकडे खेचून घेणं आणि मग त्यांना फॉलोअर्स बनवून त्यांच्या पैशावरती आपल्या सुखसुविधा ज्या आहेत, ज्या आपल्या इच्छा अपेक्षा आहेत, त्या सर्व पूर्ण करून घेणं. ही पण एक अध्यात्मामध्ये प्रचलित आहे. बऱ्याच ठिकाणी असं पाहायला भेटतं आपल्याला. तर असं जर कुठं दिसत असेल तर त्या ठिकाणातून सावध राहायचं. तर ताईंनी जे प्रश्नामध्येच सांगितलेलं आहे की मला कुठेही अडकून राहायचं नाही. अडकून जर राहायचं नसेल तर पहिली गोष्ट व्यवस्थित लक्षात घ्या. आपण प्रत्येक वेळेस सांगत असतो, आपल्याशी जे जुळलेले लोक आहेत त्यांना सांगत असतो की कधीही कुणाचे फॉलोअर्स होऊ नका. हे एका गोष्टीपासून जर तुम्ही वाचलात तर सर्व गोष्टी व्यवस्थित. फॉलोअर्स बनणं म्हणजे अशी प्रक्रिया आहे की एक माणसातून मेंढी बनण्यासारखी प्रक्रिया, माणसाचं मेंढीमध्ये रूपांतरण होतं फॉलोअर्समध्ये. तर कधीही कुणाचे फॉलोअर्स बनू नका. आपली सत्यबुद्धी जागृत ठेवा. आणि आज तुम्हाला जे साधनेची गरज आहे, जे मार्गदर्शनाची गरज आहे, ते उत्तम साधकाकडून तुम्ही घेऊ शकता. कोणी उत्तम साधक भेटला आणि तुम्हाला एक मला स्पष्ट सांगायचं आहे, जे खरोखर गुरुसेवा करत आहेत, जे धर्माची सेवा करत आहेत, खरोखर ज्यांचा शुद्ध उद्देश आहे लोकांचं कल्याण व्हावं किंवा लोकांचं आत्मउत्थान व्हावं, हा उद्देश ज्यांचा आहे, ते तुमच्याकडून कसल्याही गोष्टीची अपेक्षा कधीच करणार नाही. कारण मुळात त्यांचं जे उद्देश असतो तेच मुळात आत्मकल्याणाचं असतं. जसं आपण एखाद्या मद्यपान करणाऱ्या व्यक्तीसोबत जर मैत्री केली आपण, त्याच्यासोबत जर जाऊन बसायला लागलो आपण, तर हळूहळू आपण पण मद्यपान करायला सुरुवात करतो. एखाद्या जुगार खेळणाऱ्या व्यक्तीजवळ जर जाऊन बसायला लागलो आपण, तर हळूहळू आपण पण जुगारी बनतो. अगदी तसंच आहे, एखाद्या भक्ताच्या सानिध्यात जर आलात तुम्ही, खऱ्या साधकाच्या जर सानिध्यात आलात तुम्ही, तर तुम्हाला ही साधनेची गोडी लागते, तुम्हाला ही भक्तीची गोडी लागते. आणि खरे साधक जे असतात, खरे भक्त जे असतात, ते कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता तुम्हाला सर्व गोष्टी सांगतात. त्यामुळं कुठल्याही व्यक्तीचा किंवा कुठल्याही संस्थेचा द्वेष न करता किंवा कोणाबद्दलही काही चुकीची धारणा न बनवता तुम्हाला एखादी गोष्ट त्या ठिकाणी जर प्राप्त होत नसेल तर स्वामींची जर कृपा असेल आणि तुम्हाला जर खरी भूक लागलेली असेल तर स्वामी तुम्हाला योग्य ठिकाणी अवश्य पोहोचवतो. फक्त तुम्हाला आतून हात मारत राहायची, योग्य ठिकाणी ते बरोबर पोहोचवतो. तर ताईंना मला एवढंच सांगायचं आहे की ज्या कुठल्याही संस्थेशी तुम्ही जुळलेला आहात, यापुढे बोलताना एक दक्षता घ्या. कुठल्याही संस्थेचं असं कोणापुढेही सांगू नका तुम्ही की यांच्याशी जुळलेला होता आणि असं झालं तसं झालं. त्यांच्या पद्धतीने ते काम करत असतात. त्यांना एखादी गोष्ट माहिती असू शकते, नसू शकते, त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी असू शकते. त्यामुळं नाव ठेवण्याचा किंवा कुणालाही बोट दाखवण्याचं कोणाकडे आपल्याला अधिकार दिलेला नाही आणि अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टी करून आपल्याला आपल्या मनामध्येही द्वेष निर्माण करायचं नाही आणि समाजामध्ये सुद्धा द्वेष पसरवायचं नाही. आपल्याला स्वामींनी आपल्याला प्रेम करायला शिकवलेलं आहे, स्वामींनी आपल्याला प्रेम द्यायला शिकवलेलं आहे. तर ताईंना मी एवढं सांगू इच्छितो.
पुढील जो प्रश्न आहे तो विवेकदादा सबनीस यांनी पाठवलेला आहे. Chetana Pravah चॅनलशी जुळल्यापासून माझी ध्यान साधना खूप सुंदर रीतीने सुरू झाली आहे, पण तुमचे व्हिडिओ खूप उशिरा येतात. आम्ही खूप वाट पाहतो. गुरुदीक्षा व अनुष्ठान करायचे आहे, मार्गदर्शन करावे असं दादांनी विचारलेलं आहे.
तर गुरुदीक्षा जी आहे याचा व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकलेला आहे. त्या ठिकाणी तुम्हाला माळा सिद्ध करण्याचा विधीसुद्धा दिलेला आहे. मंत्र, गुरुमंत्र कसं घ्यायचं त्याचा पण विधी आहे आणि त्यासोबतच स्वामींना गुरु बनवण्याचा सुद्धा विधी त्या ठिकाणी दिलेला आहे. त्या पद्धतीने सर्व विधी तुम्हाला करून घ्यायचे आहे. आणि त्यांनी अनुष्ठानाबद्दल जे विचारलेलं आहे, अनुष्ठान ज्यावेळेस तुम्ही दीक्षा घेता, गुरुदीक्षा होते तुमची, त्यानंतर तुम्ही अनुष्ठान करू शकता. आणि त्यांनी तिसरी गोष्ट जी सांगितलेली आहे की तुमचे व्हिडिओ खूप उशिरा येतात, तर सर्वांना ह्या गोष्टीबद्दल मी क्षमा मागतो, कारण ह्या सेवेमध्ये खरोखर खूप विलंब होत आहे. आपल्याला इतर सेवा असल्यामुळं एखादा जर छोटासा जरी व्हिडिओ बनवायचं म्हटलं की 1-2 तास जातात आपले आणि त्यामुळं मग बरेच कामं आपले रखडले जातात. त्यामुळे वेळ भेटत नाही आणि वेळ न भेटल्यामुळं व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही. तरीसुद्धा आम्ही अवश्य प्रयत्न करू आणि चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करू, चांगले चांगले विषय तुमच्यासमोर आणण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
तर पुढील प्रश्न असा आलेला आहे. श्री स्वामी समर्थ दादा, मी उषा नाईक, माझे पती, आम्ही दोघेही स्वामीची खूप भक्ती करतो. आम्हाला तुम्ही सांगता तसे गुरु बनून साधना करायची आहे. त्याची फीस किती आहे, कुठे यावे लागेल, तसेच आम्ही आपल्या सोबत राहून साधना सेवा करू शकतो का, अटी नियम काय आहे आणि शुल्क किती आहे ते कळवावे असं ताईंनी विचारलेलं आहे.
तर एक स्पष्ट सांगतो मी तुम्हाला, गुरुदीक्षा घेण्यासाठी कुठल्याही व्यक्तीकडे तुम्हाला जायचं नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, गुरुदीक्षा घेण्यासाठी किंवा गुरुमंत्र घेण्यासाठी कसलीही फीस अजिबात नाही आहे. आपण मेंबरशिपमध्ये जे पैसे घेतो, मेंबरशिपमध्ये त्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत. आत्ता सांगितल्याप्रमाणे गुरुमंत्र कसं घ्यायचं आहे, माळा कशी सिद्ध करायची आपल्याला आणि स्वामींना गुरु कसं बनवायचं, या तिन्ही विधीचे व्हिडिओ आपल्या मेंबरशिपमध्ये आहेत. तर मेंबरशिपचे जे पैसे आपण घेतो, हे मेंबरशिपचे पैसे आम्ही घेत नाही, तर तुमच्याकडून एक सेवा करून घेतली जाते. ज्यावेळेस तुमच्या मेंबरशिपचे पैसे यूट्यूबकडून आम्हाला भेटतात, त्यावेळेस ते पैसे जशाला तसे गौसेवेमध्ये लावले जातात. तर एक प्रश्न हा पण बऱ्याच लोकांना पडत असतो की स्वामी सेवा करताय तर मग मेंबरशिप का ठेवलेली आहे? तर मेंबरशिप एवढ्यासाठीच ठेवलेली आहे की कुठलीही सेवा आणि कुठलीही साधना किंवा कुठलीही विधी तोपर्यंत फळाला येत नाही जोपर्यंत त्याच्या बदल्यात तुम्ही काहीतरी अर्पण करता.
हा शास्त्राचा नियम आहे, गुरुपरंपरेचा नियम आहे. त्यामुळं तुम्हाला द्यावं लागतं काही ना काही आणि आम्हाला तुमच्याकडून काही घ्यायचं नाही. मग त्यामुळं आम्ही काय करतो की जे काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे ते तुम्हाला त्याचं फळ भेटायला पाहिजे त्या उद्देशानं आपण मेंबरशिपमध्ये ठेवतो. कारण असेही भरपूर लोक आहेत, ते फक्त मंत्र उचलतात, साधना उचलतात आणि सुरुवात करतात आणि परिणाम जर नाही झाला की मग ते काय म्हणतात, नाही याच्यामध्ये काय. त्याच्यामुळं काय होतं, जी साधना आहे, जी विधी आहे, जे मंत्र आहे त्याचा अपमान होतो त्या ठिकाणी. अयोग्य व्यक्तीच्या हातात जर गेल्या गोष्टी तर त्याचा अपमान होतो त्या ठिकाणी. तर ते होऊ नये, अनादर होऊ नये त्या गोष्टीचा आणि शास्त्र मर्यादा राखल्या जाव्यात म्हणून आपण मेंबरशिप ठेवलेलं आहे. तर ताईंना मला एवढं सांगायचं आहे की आपल्या मेंबरशिपमध्ये व्हिडिओ आहेत मंत्रदीक्षेचे, माळा सिद्ध करण्याचे आणि स्वामींना गुरु कसं बनवायचं याचा पूर्ण विधी त्या ठिकाणी दिलेला आहे. मेंबरशिपची जी काही रक्कम असेल ती रक्कम तुम्हाला त्या ठिकाणी हे करून मेंबरशिप घेऊन ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर प्रश्नामध्ये ताईने पुढं जे विचारलेलं आहे की सेवा करण्यासाठी किंवा साधना करण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत येऊन राहू शकतो का, तुमच्यासोबत राहून सेवा साधना करू शकतो का, तर त्यासाठी खरोखर खूप स्वामी भक्तांची इच्छा आहे. कारण असे मेसेज मला पण भरपूर आलेले आहेत आणि
आणि परवा स्मिताताईंनी पण विचारलं, आपण पण विचारलं.
तुम्हाला पण विचारलेलं आहे. तर अगदी खूप जणांची इच्छा आहे की या ठिकाणी यावं, सेवा करावी आपल्यासोबत, साधना करावी या ठिकाणी राहून. पण एक समस्या अशी आहे की अत्यंत खेडवळ भाग असल्यामुळं या ठिकाणी सोयीसुविधा कुठल्याही उपलब्ध नाहीत. अगदी एखादी छोटीशी गोष्ट जरी आणायची म्हटली तर आम्हाला शहरात जावं लागतं. पण सर्वांच्या भावना लक्षात घेऊन एक आपला असं छोटासा प्रयत्न सुरू आहे की लवकरात लवकर काहीतरी राहण्याची वगैरे व्यवस्था करून आणि सर्वांना सुलभ व्हावं आणि थोड्याशा सुविधा त्यांना भेटाव्यात म्हणून आपले थोडेसे प्रयत्न सुरू आहेत. राहण्याची आपल्याला थोडीशी सुविधा करायची आहे. तर शक्य झालं तर आपल्याला गौशाळेतच हे सर्व करायचं आहे. जर त्या ठिकाणी जर शक्य नाही झालं तर राहत्या घरी, आता ज्या ठिकाणी आम्ही गावात राहतो त्या ठिकाणी सुद्धा जर ह्या सगळ्या सुविधा जर उपलब्ध करता आल्या तर लवकरात लवकर आपण प्रयत्न करणार आहोत आणि मग तुम्हाला निश्चितच आपल्या सोबत राहता येईल, या ठिकाणी येता येईल आणि आम्हालासुद्धा खूप आनंद वाटेल. आम्ही तर दररोज सेवा करतच आहोत, पण या सेवेमध्ये जर तुम्ही सहभागी झालात, आम्ही साधना करत आहोत, त्या साधनेमध्ये जर तुम्हीही जर सहभागी झालात तर आणखीन आनंद वाढणार आहे, गौसेवेचा आनंदसुद्धा आणि आणखीन वाढणार आहे. तर खरोखरी ही खूप आनंदाची गोष्ट असणार आहे आणि आपण त्यासाठी निश्चित प्रयत्न करूया, जेणेकरून लवकरात लवकर या ठिकाणी साधकांना येता यावं अशा पद्धतीची व्यवस्था आपण करूया.
तर आजच्या व्हिडिओसाठी आपण जेवढे काही प्रश्न घेतले होते ते सर्व प्रश्न आता संपलेले आहेत. पण तुमच्या मनामध्ये जर काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील किंवा काही समस्या असतील तुमच्या, तर स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करून आम्हाला कळवू शकता. तर पुढील भागामध्ये तुमच्या प्रश्नावरती चर्चा देखील केली जाईल आणि तुमच्या समस्यावरती वैदिक उपाय देखील सांगितले जातील. तर चला तर मग भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.